ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा नमस्कार सेलिकुम मै रसूल पठान आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना सर्व धर्मे एकता मंच तर्फे निवेदन देण्यात आलं आहे ज्या बांगलादेशात हिंदू महिलावर हिंदू बांधावर लहान लेकरावर जे अत्याचार अन्याय होत आहे आणि हिंदू मंदिरावर तात्काळ या राज्य सरकार भारत सरकारने प्रतिबंधक कारवाई करून ते ता कुठं तर थांबायला पाहिजे याचा मी आपल्या माध्यमातून जाहीर निषेध करतो की असल्या फालतूक बांगलादेशच्या लोकांनी असले प्रकार करू नये कारण इस्लाम धर्मामध्ये शिकवलेलं आहे कुठल्याही जाती धर्माचा असू दे कुणालाही काही त्रास देऊ नये इस्लाम धर्मात सांगितलेलं आहे विनाकारण पाणी वाहू नका तुम्ही तर लोकाचे रक्त वाहत आहेत तुमच्या माध्यमातून सांगतो बांगलादेशच्या लोकांना की असला प्रकार तुरंत थांबायला पाहिजे आणि मी पंतप्रधानांना विनंती करतो की आपण ठोस पाऊल उचल त्या बांगलादेशचा बंदोबस्त करावे आणि या बांगलादेशात सगळ्यात मोठा उद्योग कपड्याचा आहे जो कपडा आपल्या भारतातून जातो तर पंतप्रधानांना विनंती करतो की आपण त्यांना कपडे द्यायच बंद करावे आणि ते बांगलादेशची मस्ती जरवावे एकोणीसशे बहात्तर साली या पृथ्वीवर बांगलादेशची निर्मिती झाली आणि ती निर्मिती करण्याचं काम या भारत सरकारनं त्या काळात इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली केलेलं होतं हे करत असताना बांगलादेशमध्ये जी मिलिट्री होती आणि भारतीय मिलिटरी पण शांती सेना नावानं तिथं सिव्हिल ड्रेसवर आणि काहीजण युनिफॉर्ममध्ये लढाया करून तो बांगलादेशीची निर्मिती झाली असा हा बांगलादेश आपण सहकार्य केलेला असताना त्या बांगलादेशामध्ये आज हिंदू समाजाची मंदिरं असतील युवक युवती असतील लहान मोठे काही बघण आहेत त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार करायचं काम सुरू आहे आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलो आजचं आमचं निवेदन देण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या सर्व शिष्टमंडळात सर्व जाती धर्माचे लोक आहेत एका विशिष्ट जाती धर्माचे लोक नाही आहेत हे मी आवर्जून सांगतो सर्व जाती धर्माचे सोलापुरातील प्रमुख मंडळी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले की बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जे अन्याय आणि अत्याचार चालले आहेत मंदिरं मंदिरावर जे हल्ले होल होत आहेत याबाबतीत भारत सरकारनं ताबडतोब कठोर पावलं उचलावीत व तेथील मंदिरांचं आणि हिंदू समाजाचं रक्षण करावं अशी आम्ही निवेदनाच्या मार्फत मागणी केलेली आहे सर्व धर्मीय एकता मंचच्या माध्यमातून आज सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना सोलापूर शहरातील हिंदू असो मुस्लिम असो सर्व धर्मीय त्यांचे शहरातील प्रमुख समाजाची जे प्रतिष्ठित आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही आजच निवेदन दिलेलं आहे आम्ही एवढंच सांगू इच्छितो की भारताचे प्रधानमंत्री आपल्या जगात डंका वाजवत आहेत पण बांगलादेशमध्ये जे हिंदूवर अत्याचार होत आहेत यावर ते बोलायला तयार नाहीत कलेक्टरला आम्ही निक्षून सांगितलेलं आहे की तुम्ही प्रधानमंत्रीपर्यंत हा आमचा मेसेज पोचवा तेथे ते जे भारतीय राहतात त्या भारतीयामध्ये हिंदू आहेत मुस्लिम आहेत ख्रिश्चन आहेत सगळ्यांना जो अत्याचार चालू आहे हे कुठंतर थांबलं पाहिजे नाहीतर नाही थांबलं येणाऱ्या काळात या भारतातील सर्व भारतीय त्या बांगलादेशमध्ये जाऊन थांबवण्यासाठी आम्ही सगळे एक आहोत हेच या ठिकाणी यांना सांगितलेलं आहे तात्काळ तिथं ता इंदिरा गांधीने जे शांती सेना पाठवलेली होती तसेच महा भार भारताचे पंतप्रधान यांनी तात्काळ तिथं ता शांती सेना किंवा कुठल्याही माध्यमातून हा थांबवणं गरजेचं आहे यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व धर्म येऊन निवेदन दिलेलं आहे भारतामध्ये नुकतेच लोकसभा निवडणुका विधानसभा निवडणुका झाल्या त्यानंतर या बांगलादेशामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून ज्या हि बांगलादेशामध्ये जे साईक लोक आहेत हिंदू धर्माचे तिथले मंदिरे असू द्या मस्जिद असू द्या किंवा सर्व धर्माच्या तिथे जे हिंदू लोकांचे वास्तव आहे त्या लोकांवर हल्ले होऊन अन्य अत्याचार गेल्या दिवसापासून चालत आहेत आम्ही या सोलापूर शहरामध्ये सर्व धर्म एकता सर्व धर्म सर्वधर्म एकता मंचाच्या माध्यमातून ह्या आत्ताच आम्ही सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे की कलेक्टर साहेब आम्ही सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आलेले आहेत आणि आमच्या जे बांगलादेशामध्ये हिंदू समाज आहे त्यांना संरक्षण देण्यासाठी आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली आहे की आमच्या मागण्या ताबडतोब पंतप्रधानांना गृहमंत्र्यांना कळवा की तिथल्या लोकांवर जे अन्य अत्याचार चालले ते थांबवण्यात यावा आणि आमच्या लोकांना ते भारतीय लोकांना तिथं संरक्षण मिळावं अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं आहे आज जिल्हा कलेक्टर यांना आम्ही सर्व जातीधर्मा एकता मंचच्या वतीने आज निवेदन देण्यात आले बांगलादेशमध्ये जो हिंदूवर अत्याचार चालू आहे त्याचा प्रथमता सर्व आम्ही जातीधर्माची लोक एकत्र येऊन निषेध करत आहोत मी मोदीजींना सांगतो देवेंद्र फडणवीसांना सांगतो आपली विधानसभेत सत्ता स्थापन झाली आपण तात्काळ एक मिटिंग घेऊन मोदीजींच्या म मार्फत बांगलादेशला एक शांतीदूत पाठवावा आणि तात्काळ तिथल्या हिंदूंना आपल्या भारत देशात परत घेऊन यावं आणि नंतर ही जी आमची एस टी एफ समजा ही जी सर्व जाती धर्माची एस टी एफ स... एक स्थापन करा प्रत्येकाला एक एक रॉकेट लाँचर द्या आम्ही बांगलादेशवर आक्रमण करू हे या माध्यमातून सांगू इच्छितो तसं जर तुम्हाला करायचं नसेल तर शांतीदिनी शांतीदूत पाठवून तुम्ही या विषयाला कशी बगल देता येईल ते तुम्ही बघा आणि आपला शांतीदूत पाठवून लवकरात लवकर, लवकर ज्या जो हिंदूंवर अत्याचार होत आहे आया बहिणींवर अत्याचार होत आहेत तो त्या हिंदू लोकांना आपण आपल्या परत भारतामध्ये बोलवून घ्या आणि हा विषय संपून टाका नाहीतर पूर्ण भारत पेटल्याशिवाय या माध्यमातून राहणार नाही तर आपल्याला सांगतो धन्यवाद